पाककलामध्ये आज आपण बनवतोय मस्त चमचमीत अशी बटाट्याची भाजी. खूपच अप्रतिम आणि अगदी झटपट ही भाजी आपली तयार होते. त्यासाठी इथे मी चार मोठ्या आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. ते स्वच्छ धुवून घ्यायचे आणि कुकरला शिट्या करून घ्यायच्या. तर इथे चारही बटाटे मी उकडवून घेतलेले आहेत आणि त्याच्या आता जशा आपल्याला हव्यात तशा कापा करून घ्यायच्या. तर इथे मी मीडियम साईजच्या कापा करून घेतलेल्या आहेत. आता एक कढई घ्यायची, त्यामध्ये दोन मोठे चमचे तेल घ्यायचं. तेल तापलं की यामध्ये एक चमचा मोहरी जाईल. मोहरी तडतडली की एक चमचा जिरं घालायचं. जिरं फुललं की यामध्ये पाव चमचा हिंग घालते मी. त्याचबरोबर दहा ते बारा कढीपत्त्याची पानं आणि पाच ते सहा हिरव्या मिरच्या घ्यायच्या. तिखटाचं प्रमाण आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. त्याचबरोबर इथे एक मोठा कांदा घेतलेला आहे. तो असा जाडसर चिरून घ्यायचा आहे, बारीक कांदा चिरायचा नाहीये. या जाडसर कांद्यानेच या भाजीची लज्जत खूप छान वाढते. तर इथे आता कांदा आपल्याला छान दोन ते तीन मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवर परतवून घ्यायचा आहे. फार काळपट रंग येऊ द्यायचा नाही, हलकासा गुलाबी रंग ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला हा कांदा परतवून घ्यायचा आहे. तर साधारण दोन ते तीन मिनिटं इथे कांदा मी परतवून घेतला आहे. आता या स्टेजला इथे अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे मी. याऐवजी तुम्ही आलं लसूण किसून घेतलं तरी चालेल किंवा बारीक चॉप करून घेतलं तरीही चालेल. मिनिटभरासाठी परतवून घेतलेलं आहे. आता यामध्ये जाईल हळद. तर इथे अर्धा चमचा हळद घालते मी. पुन्हा मिनिटभरासाठी हळद देखील परतवून घेतली तेलामध्ये. आणि इथे आता ज्या चमच्याने मी भाजी मिक्स करते त्याच चमच्याने, म्हणजे भाजीचा जो आपला चमचा असतो त्याने साधारण दोन चमचे इथे मी पाणी घेतलेलं आहे. पाणी देखील छान अगदी दोन मिनिटासाठी आपल्याला मसाल्यासोबत मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. आणि आता इथे आपण ज्या बटाट्याच्या कापा करून घेतलेल्या आहेत त्या इथे सगळ्या मिक्स करून घ्यायच्या आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे सगळे जिन्नस इथे. चवीनुसार आता यामध्ये मीठ जाईल. तर खूपच भारी ही अप्रतिम अशी भाजी आपली इथे तयार होते. चवीला खूपच भारी लागते. चवीनुसार मीठ घातलेलं आहे इथे मी, मिक्स करून घेते व्यवस्थित सगळं. आणि आता इथे मी ना झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटांसाठी चांगली दणदणीत याला वाफ देणार आहे. वाफ यासाठी द्यायची, आता भाजी तर आपली आपण बटाटे पण शिजवून घेतलेले आहेत, पण ती वाफ दिल्याने ना एक खूप छान असा स्वाद येतो भाजीला आपल्या. तर हे बघा, दोन मिनिटासाठी मी इथे छान अशी वाफ दिलेली आहे. वरनं भरपूर सारी कोथिंबीर घालायची आणि मस्त चमचमीत अशी ही भाजी आपली इथे तयार झालेली आहे. अगदी चपातीसोबत खा किंवा आपले डोसे वगैरे असतात त्याच्यासोबत खाल्ली तरीही खूपच अप्रतिम अशी ही भाजी इथे तयार होते आणि अगदी झटपट तयार होते. तर एकदा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.